जर विटातर्फे भारतभाऊ काळे, बेल्हारा तांडा, तालुका कारंजा घाडगे, जिल्हा वर्धा यांच्या शेतात आलेलो आहे. यांच्याकडून नेचर केअर फर्टिलायझरचे ग्रीन हार्वेस्ट हे प्रोडक्ट वापरलेले आहे. यांना कसे वाटले, काय वाटले, थोडी प्रतिक्रिया जाणून घेऊ.
नमस्कार, मी भारत काळे, बेल्हारा तांडा येथे माझी 6 एकर शेती आहे. त्याच्यामध्ये माझे पूर्ण हे मोठा बगीचा धरून आणि हे लहान बगीचा धरून 500 झाडं आहे. मी नेचर केअर फर्टिलायझर कंपनीचं ग्रीन हार्वेस्ट खत वापरलं आहे. ह्या खताचं खास वैशिष्ट्य म्हणलं म्हणजे झाडाला खूप नवीन पत्ती आलेली आहे आणि फुटवा खूप चांगला झालेला आहे. आणि या खताचा फायदा म्हणलं म्हणजे बुरशी झाडावर खूप कमी प्रमाणात येतो आणि या खताच्या फायद्यामुळे झाडाची वाढ चांगली होते, फळधारणा खूप चांगली होते. आणि मी जून महिन्यामध्ये ह्या खत वापरलेलो होतो पहिल्यांदा ह्याच वर्षी, पण मला ह्या खताचा खूप चांगला रिझल्ट आला आहे. तसंच मी लहान झाडाला दिला, त्याची पण चांगली वाढ झालेली आहे. आणि हे ग्रीन हार्वेस्ट खत खूप चांगलं आहे, याच्यावर कोणताही रोग येत नाही, माती खूप चांगली भुसभुशीत राहते आणि झाडाचा पाण्याचा निचरा खूप चांगला होतो. आणि ह्या ग्रीन हार्वेस्टमुळे मी सोयाबीनला पण दिला आहे डवऱ्यासोबत, त्याच्यासोबत मग 10-26 सोबत मिक्स करून हे खत दिलेलं आहे आणि सोयाबीनची खूप वाढ झालेली आहे. आणि हे ग्रीन हार्वेस्ट खत खूप चांगलं आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी ह्या खताचा उपयोग करायला पाहिजे. आणि ह्या खताबद्दल खूप चांगला रिझल्ट आहे. अजून सांगण्यालायक आहे का अजून मी आता दुसरा डोस आहे तो ग्रीन हार्वेस्टला देणार आहे आता ह्या 4-5 दिवसात. आणि हे खत वापरायला काही हरकत नाही आणि खूप चांगलं उत्तम दर्जाचं ग्रीन हार्वेस्ट खत आहे. आणि मी शेतकरी बंधूंना विनंती करतो की ज्यांचा संत्रा, कापूस, सोयाबीन, तूर, तुमचा भाजीपाला असेल, कोणत्याही पिकाला हे खत खूप फायद्याचं आहे आणि हे खत द्यायला पाहिजे. माझं पहिलंच वर्ष होतं आणि मी याच्यानंतरही प्रत्येक शेतकऱ्यांना सांगितलं आहे की हे खताचा तुम्ही उपयोग करा आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी वापरलेला आहे आता परिसरामध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.